गोकुळ शिरगाव MIDCतील भाजी विक्रेत्यांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात मनसे वाहतूक विभागाच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. मोर्चाच्या मार्गावर दिलेल्या घोषणांनी सारा परिसर दणाणून गेला. अतिक्रमण काढण्याच्या नावाखाली गोरगरीब भाजी विक्रेत्यांवरील अन्याय थांबवला नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा मनसेनं दिला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. गोकुळ शिरगाव MIDC परिसरातील भाजी विक्रेत्यांवरील अन्यायाविरोधात हा मोर्चा निघाला. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार घोषणा देत प्रशासनाचा निषेध करण्यात आला. MIDC आणि प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांनी महसूल प्रशासनाला चुकीची माहिती दिली, त्यामुळं रस्त्यालगत बसणारे भाजी विक्रेते आणि टपरीधारकांवर कारवाई करण्यात आली. अतिक्रमण निर्मूलनाच्या नावाखाली गोरगरीब भाजी विक्रेत्यांना विस्थापित करण्यात आलं. ज्यांनी MIDCसाठी जमिनी दिल्या त्या शेतकऱ्यांच्या उदरनिर्वाहाचं साधन हिरावून घेतलं जातंय असा आरोप मोर्चाद्वारे करण्यात आलाय. गोकुळ शिरगाव परिसरातील भाजी विक्रेत्यांवर कोणत्याही प्रकारची कारवाई करू नये अशी मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली आहे. या आंदोलनात राजू जाधव, राहुल कुंभार, बबन सावरे, अतुल भालकर, भीमराव खानविलकर, पूजा चव्हाण, छाया पाटील यांच्यासह भाजी विक्रेते सहभागी झाले होते.